देशभरातल्या प्रमुख मंदिरांच्या जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीनं ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलानं अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानचे श्रीमंतराजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचं नर्मदेनं जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी इथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचं नर्मदेच्या तीर्थानं अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आलं होतं. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चोंडी, ठाणे, औंढा नागनाथ, अंबड इत्यादी ठिकाणी हे तीर्थ पोहोचले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवलं असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीनं साजरी झाली. ठाण्यातील मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवींच्या मूर्तीवर सकाळी प्रसिद्ध उद्योजक संदेश कवितके आणि काजल कवितके यांच्या हस्ते नर्मदा तीर्थाने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळेला महावितरणचे संचालक मुरहरी केळे, डॉक्टर अशोक माने, समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश तोंडे, शिवसेना उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई, वकील नानासाहेब मोटे, पंढरीनाथ चोरमले, उद्योजक सुरेश शिंगाडे, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सहाय्यक आयुक्त सोपान वाईक, उपायुक्त गोदेपुरे, जनसंपर्क अधिकारी रोशना मनसेकर, ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या.